आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. हा सन्मान करण्यासाठी मी स्मारक समितीचे सल्लागार आयुष्यमान अण्णासाहेब रोकडे आणि आयुष्यमान देवचंद अंबादे आपणास विनंती करतो की आपणही मंचावर यायचं आहे. त्यासोबतच कल्याणकरांचं काळीज अर्थात महेशदादा गायकवाड आपणास देखील विनंती आहे, आपण देखील यायचं आहे. त्यासोबतच आयुष्यमान भारत सोनावणे आपणास देखील विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. आयुष्यमान DCP साहेब अतुलजी झेंडे, ACP साहेब कल्याणजी घेटे, आदरणीय मनोजजी राय आपणास देखील विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. माधुरीताई काळे आपणास देखील विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. सन्माननीय खासदार साहेब अर्थात डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब आपणास विनंती करतो, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. हा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय आपल्या समितीचे सल्लागार मार्गदर्शक आयुष्यमान अण्णासाहेब रोकडे आणि आयुष्यमान देवचंद अंबादे यांच्या हस्ते हा सन्मान होईल. त्यासोबतच या सन्मान प्रसंगी आदरणीय महेशदादा गायकवाड, आपल्या समितीचे अध्यक्ष सुमेशजी हुमणे, कोषाध्यक्ष राजूजी रोकडे, सचिव आतिशजी गायकवाड, आयुष्यमान भारत सोनावणे, आपणा सगळ्यांना विनंती आहे आपण या सन्मान प्रसंगी उपस्थित राहायचं आहे. आणि सन्मान प्रसंगी जोरदार टाळ्यांचा वर्षाव शेवटपर्यंत. आणि हा सन्मान देखील समितीचे अध्यक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय हेमंतजी गुरव साहेब आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
माननीय नवीनजी गवळी आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. उपअभियंता विद्युत विभाग माननीय जितेंद्रजी पाटील साहेब आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. माननीय विष्णू गायकवाड साहेब आपणास विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. सारिकाताई जाधव आपणास देखील विनंती आहे. संगीताताई गायकवाड आपणास देखील विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. नवीन शेठ गवळी आपणास विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय सुभाष गायकवाड आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. नगरसेवक माननीय मनोज राय साहेब आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यासोबतच सन्माननीय शरदजी पावशे आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय रमाकांतजी देवळे आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सहाय्यक आयुक्त सन्माननीय उमेशजी यमगर साहेब आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. ज्या ज्या मान्यवरांची नावं पुकारली गेलेली आहेत त्यांनी स्वतःहून समोर या आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करा, जेणेकरून आपल्याला कार्यक्रम आटोपता घेता येईल, नियोजित वेळेत आपल्याला कार्यक्रम थांबवता येईल.
आयुष्यमान राजेश कदम आणि आयुष्यमान गणेशजी जाधव आपणास देखील विनंती आहे आपण मंचावर. आयुष्यमान प्रकाशजी तरे आपण देखील आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आयुष्यमान राजाराम पावशे आपणास देखील विनंती आहे आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आयुष्यमान हर्षवर्धन पालांडे आपणास देखील विनंती आहे आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आयुष्यमान प्रशांत भाऊ बोटे आपणास देखील विनंती आहे आपण मंचावर यायचं आणि आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. खरं तर वेळेअभावी आपण सगळ्याच कलाकारांचा नाही सन्मान करू शकत, पण प्रातिनिधिक स्वरूपात आपण कडूबाई खरात आणि साजनदादा बेंद्रे यांचा या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात आपण सन्मान करत आहोत. आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्मान प्रसंगी टाळ्यांचा वर्षाव. यानंतर मी विनंती करतोय खासदार साहेबांना की आपण आपल्या या मंडळींना संबोधित करावं.
जय भीम. आवाज नाही आला. जय भीम, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, समितीचे धन्यवाद व्यक्त करतो की आज आपण सगळ्यांनी मिळून आज जो माझा नागरी सत्कार इथे केलेला आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे, समितीचे, कल्याणकरांचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला वाटतं या स्मारकाच्या बाबतीमध्ये जास्त काय बोलायची आवश्यकता नाही, कारण की आत्ताच आपण ती चित्रफीत इथे पाहिली की कशा प्रकारे हे स्मारक या कल्याण पूर्वेमध्ये उभं राहिलं आणि आज कल्याण पूर्वेची शान म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे आहे हे या ठिकाणी उभं आहे. आज कल्याण पूर्व म्हटलं की हे स्मारकाचं नाव जे आहे ते लोक आवर्जून काढतात. मी कुठेही बाहेर गेलो तर मला आठवण करून देतात की आज तुमच्या कल्याण पूर्वेमध्ये जे स्मारक आहे ते आमच्या इथे देखील अशाच प्रकारे स्मारक जे आहे ते झालं पाहिजे. एवढं देखणं स्मारक जे आहे त्या कल्याण पूर्वमध्ये उभं राहिलं. अन्ना स्मारकाची अपेक्षा नव्हती लोकांना अगोदर, फक्त पुतळ्याची अपेक्षा होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. उपोषणं झाले 11 वर्ष, त्याच्यामधून पॉलिटिक्स झाले, राजकारण झालं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो आहे तो पुतळा झाला नाही. पण या सगळ्या राजकारणाला फुल स्टॉप लावण्याचं काम हे डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आपण सगळ्यांनी मिळून इथे केलं. कुठलाही चांगली वास्तू घडवायची असेल, काही करायचं असेल तर सगळ्यात अगोदर राजकारण तिथे आणा. सगळ्यात अगोदर जे आहे लोकांना काय पाहिजे त्यांना त्यांच्या भोवती फिरवत राहा. 11 वर्ष फिरवलं लोकांना. 11 वर्षानंतर माझ्याकडे आले तुम्ही लोक, समिती आली. मी लगेच म्हणालो, मी याच्यामध्ये अगोदरच काय असतं, स्मारकाचा विषय असला की त्याच्यामध्ये बाबा स्वतःहून उतरलं तर आपल्याला पण त्या राजकारणामध्ये गुरफटून टाकलं असतं, म्हणून मी स्वतःहून त्याच्यामध्ये उतरलो नाही कधी. पण मला जेव्हा निवेदन दिलं समितीने तेव्हा बोललो समितीला, आता माझी जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे आहे कसं नाही होत ते मी बघतो. जागा नव्हती आपल्याकडे, आता तुम्ही जागेचा विषय काढला म्हणून बोलतो, जागा नव्हती आपल्याकडे. ही जी जागा आहे ही ड वॉर्डची रिझर्वेशनची जागा, हे ड वॉर्डचं आपलं कार्यालय इथे, त्याची पूर्ण रिझर्वेशनची जागा. आता स्मारक करायचं कुठे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे हा दरवर्षी आपण आणायचो, जयंती साजरी करायचो तात्पुरती आणि पुन्हा घेऊन जायचो, अशी परिस्थिती होती आपली. बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर आपण काय केलं की ठीक आहे, तुम्ही बोलले स्मारक बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आम्हाला द्या. मी बोललो पुतळा कशाला, फक्त पुतळा कशाला, एक मोठा स्मारक उभा करू. महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारतामध्ये इतक्या फास्ट आरक्षण बदलाचं काम जे आहे ते कुठे झालं नव्हतं, ते कल्याण पूर्वेमध्ये झालं. हा देखील एक इतिहास आहे. बरोबर आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण स्मारक बांधायला गेलो. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा भव्य दिव्य पुतळा जो आहे तो आपण उभा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कला दालन आतमध्ये आहे. त्यांचं पूर्ण जीवन गाथा जी आहे आपल्याला, आपल्या सगळ्या मुलांना जी आहे ती पाहायला मिळते. मी त्या दिवशी पण ज्या उद्घाटनाप्रसंगी भाषण केलं त्या दिवशी देखील म्हणालो की माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रसंग जर कुठला असेल की ते उद्घाटन जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं झालं तो प्रसंग. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आपण इकडे सगळे लोक उभे आहोत, फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. आज त्यांनी लढा दिला नसता तर आज इथपर्यंत आपण पोचलो नसतो. त्यांनी जर आता संविधान लिहिलं नसतं तर आज इथपर्यंत आपण पोचलो नसतो. आज इथे देखील मी 3-3 वेळा जो आहे तो खासदार झालो नसतो, 3 वेळा खासदार झालो हे देखील फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किमया. तर अण्णा नक्कीच आपल्याला जागा कमी पुरते, ही पण घेऊया का? तुम्ही बोला कुठली घ्यायची ते घेऊन टाकू. तर नक्कीच जे जे काय करता येईल माझ्या क्षमतेमध्ये जे जे आहे, राजकारण सोडून, मला कधीच कुठल्या गोष्टीचं जे आहे ते राजकारण करायला आवडत नाही. लोक जे आहे काय करतात, एक इश्यू उभा करतात आणि त्याच्या भोवती जे आहे ते लोकांना गोल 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 फिरून शेवटी त्या माणसाला चक्कर येते, पण काय होत नाही, ते राजकारण चालू. एकट्याने नाही, मी मगाशी पण म्हणालो आपला आपण चित्रफीत पाहिली, आपल्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी मेहनत केली त्या सगळ्यांचं श्रेय जे आहे ते या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आहे. आता देखील मी ऐकतोय की काहीतरी राजकारण जे आहे ते थोडं मोठं चुटूक मुटूक चालू असतं. तर सांगायचं तात्पर्य इतकंच आहे बघा, लोकसभेमध्ये देखील संविधान खतरे में है, संविधान खतरे में है, हे सगळं घरोघरी जाऊन सांगण्याचं काम केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे हे लोकांची दिशाभूल देखील झाली, हे देखील अस्तित्व आहे, हे देखील आपण मान्य केलं पाहिजे. या तात्पुरत्या राजकारणाला बळी पडून जे आहे हे आपलं विकासकारण जे आहे थांबलं नाही पाहिजे, याची देखील दक्षता जी आहे ती काळजी जी आहे ती आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे, हे देखील मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं. लोक येतील, आता देखील राजकारण, आता देखील आहे इलेक्शन, बरोबर आहे ना? आता 1-1.5 महिन्यामध्ये आता पुन्हा काहीतरी नवीन विषय निघेल इकडे, मग तो स्मारकाचा विषय बाजूला राहील आणि दुसराच विषय सुरू होईल. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं स्वप्न या सगळ्या मंडळींनी जे आहे ते पूर्ण केलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी पाठपुरावा केला म्हणून हे स्वप्न पूर्ण झालं. आपल्या आणि विकासाच्या आड जे आहे हे कोणा तिसऱ्या माणसाला येऊ देऊ नका. आता इलेक्शन्स आहेत, लोक येतील, वेगवेगळे मुद्दे काढतील, पण आज आपल्याला काय पाहिजे? विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे. आपल्या मुलांना काय पाहिजे? चांगल्या शाळा पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे. आज आपण चांगले रस्ते जे आहे त्या कल्याण पूर्वेमध्ये करतोय, डोंबिवलीमध्ये केले. आज चांगली डेव्हलपमेंट जे आहे ते आपण या ठिकाणी करतोय. आज कोळशेवाडीचा you type रस्ता असेल, त्याचबरोबर आपला वालधुनीपासून जे शहाडपर्यंत जाणारा ब्रिज असेल त्याचं देखील आपण काम पाहिलं की लवकर झालेलं आहे. लोकग्रामचा जो आहे ब्रिज आहे, विठ्ठलवाडीचा ब्रिज आहे, विठ्ठलवाडी ते सूचकनाका एलिव्हेटेड रोड, असे सगळे वेगवेगळे प्रकल्प जे आहेत ते आपण मार्गी लावतोय. मला सांगा, शिवसेना सोडली की गेले 10 वर्ष आपण मला निवडून दिलं, या 10 वर्षामध्ये 10 वर्ष अगोदरची परिस्थिती डोळ्यासमोर आणा आणि 10 वर्ष नंतरची परिस्थिती डोळ्यासमोर आणा. मी देखील जेव्हा निवडून आलो तेव्हा देखील या कल्याण पूर्वेचे रस्ते जे काही धूळ खात होते, धूळ माती उडत होती सगळी. मी देखील बोललो कशा प्रकारची परिस्थिती इथे आहे, पण आज या कल्याण लोकसभेमध्ये मॅक्झिमम रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. आज चांगले रस्ते आपण फ्लायओव्हर आता इथे करतोय. एक फ्लायओव्हरचं काम जे आहे हे वालधुनीच्या बाजूनी जो जातोय ईस्ट आणि वेस्ट, आज ईस्ट आणि वेस्टला जायला 45 मिनिटं लागतात, तो फ्लायओव्हर झाला की 5 मिनिटामध्ये वेस्टमध्ये पोहोचणार आहे आपण, 5 मिनिटामध्ये. तर आपल्याला सांगायचं एवढंच आहे, कुठल्याही राजकारणाला ज्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भीक घालू नका. आपल्यासाठी जो उभा राहणार आहे, आपल्या बरोबर जो उभा राहणार आहे, आपल्या सुखादुःखात जो उभा राहणार आहे त्याच्या बरोबर आपण उभे राहा, एवढंच या प्रसंगी आज मी सांगतो आपल्या सगळ्यांना. कारण की 2024 मध्ये हे झालं, झालं ना, झालं की नाही झालं ना? मी काही वेगळं बोलत नाही. लोक आले संविधान खतरे में, अरे संविधान कसं खतरेमध्ये येणार? जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं ते कधी खतऱ्यामध्ये येऊ शकतो का? आम्ही सगळे खतऱ्यामध्ये येऊ शकतो, संविधान कधीच नाही येऊ शकत. तर हे मला सगळ्यांना, तरुणांना पण सांगायचंय, ज्येष्ठांना पण सांगायचंय, सगळ्यांना सांगायचंय की संविधान जो आहे हा कधीच जो आहे खतऱ्यामध्ये येऊ शकत नाही. त्याचं जे आहे ते भुरळ पाडण्याचं काम, लोकांची दिशाभूल करण्याचं काम केलं. फक्त आणि फक्त आता डेव्हलपमेंट, जो आपल्या पुढे जो आहे डेव्हलपमेंटचा अजेंडा घेऊन येईल त्याच्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहा, जेणेकरून आपल्याला जे आहे अशा प्रकारच्या वास्तू ज्या आहे कल्याण पूर्वेमध्ये अजून आपल्याला बघायला मिळतील आणि चांगली कामं जी आहे ती कल्याण पूर्वमध्ये होतील. एवढाच आपल्याला या प्रसंगी सांगतो. पोलीस स्टेशनची पण व्यवस्था असेल, ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी ज्या आहेत त्यांना आपण या ठिकाणी करू. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने, सगळ्यांच्या पाठपुरामध्ये जे काय गोष्टी होत आहेत त्या कल्याण पूर्वमध्ये असेल, लोकसभेमध्ये असतील, त्या येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या कशा होतील याच्यासाठी माझा पूर्ण प्रयत्न असेल. आणि आपल्या सगळ्यांचं, समितीचांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण आजच्या प्रसंगी हा नागरी सत्कार माझा केला, हा कार्याचा गौरव माझा केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कल्याण पूर्वसाठी भविष्यामध्ये जे काय करता येतील, ज्या काय गोष्टी करता येतील त्या मी करत राहीन, एवढाच विश्वास, एवढंच वचन जे आहे ते आजच्या या प्रसंगी देतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुंदर प्रतिमा आणि त्यासोबतच आपल्या या ज्ञान केंद्राचे.